नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संगमेश्वर तालुक्यात, लांजा तालुक्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये जागा विकत घेण्यास माझी मदत होऊ शकते. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये. त्र्याण्णव गुंठेची ही जागा आहे. दोन एकर तेरा गुंठेची ही जागा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे ही समोर जागा आहे. पूर्ण टेबल आणि सपाट प्लॉट आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून फक्त मोजून तीन किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. संगमेश्वर बाजारपेठेपासून मोजून पाच किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे आणि मेन मुंबई गोवा हायवेपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेली जागा आहे. खूप सुंदर लोकेशनला ही जागा आहे. क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे आणि वर्ग एकची जमीन आहे. सेपरेट सातबारा असलेली ही जागा, वर्ग एकची जमीन तुम्हाला नक्कीच आवडू शकते. तुम्ही या प्लॉटमध्ये एखादं फार्म हाऊस बांधू शकता, सेकंड होम बांधू शकता. म्हणजे रिटायरमेंट लाईफमध्ये तुम्हाला एखादं सेकंड होम बांधायचं असेल ते तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. एखादं विकेंड हाऊस बांधू शकता, एक छोटंसं शेतघर बांधू शकता. आ, या योग्यतेची अशी जमीन आहे. टोटल जांभा आणि माती मिक्स असा हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता, ही माती माझ्या पाठीमागे आहे. जांभा आणि माती मिक्स असलेली ही जागा आहे. यामध्ये आंबा, काजू, सागवण, चिकू, फणस, पेरू, बांबू लागवड अशी वेगवेगळी लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. नारळ, सुपारी याची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. पायसीची लागवड या ठिकाणी करू शकता. अशा योग्यतेची जागा तुम्हाला विकत घ्यायची असेल, कमी बजेटमध्ये घ्यायची असेल तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करा आणि ह्या जागेचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, लास्ट एंडपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती तुम्हाला नक्कीच या ठिकाणी घेता येऊ शकते. तुम्ही हा प्लॉट बघू शकता पूर्ण व्हिडिओमध्ये. ही माझी पा पाठी ऑटो रिक्षा आहे. ह्या ऑटो रिक्षापासून हा प्लॉट असा रस्त्याच्या दोन्ही बाजूला विभागलेला आहे. या साईडला निम्मा प्लॉट आहे आणि ह्या साईडला निम्मा प्लॉट आहे. टोटली प्लॉट बघू शकता तुम्ही. टेबल प्लॉट आहे, कुठेही डोंगर नाही आहे, पूर्ण सपाट जमीन आहे. या जागेमध्ये तुम्ही कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं.
लाईट कनेक्शनसाठी तुम्हाला या ठिकाणी सौर पॅनलचा वापर करावा लागेल, कारण लाईटचे कनेक्शन आपल्या प्लॉटपासून थोडं लांब आहे. जास्तीत जास्त पोल लागू शकतात, त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर करणं शक्य आहे आणि ते परवडू शकतं. या ठिकाणी पानक्याला घेऊन आलात, पाणी तपासणी केला, जागेमध्ये कुठेही पाणी मिळू शकतं. या ठिकाणी आपलं रिटायरमेंट लाईफ जगू शकता, आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी राहू शकता. अशी ही जागा आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे जागा आणि जांभा आणि माती मिक्स असल्यामुळे या ठिकाणी काजू आंबा लागवड नक्कीच शक्य आहे. प्लांटेशन तुम्ही तुमच्या आवडीचं करू शकता. या ठिकाणी फुलझाडं लावू शकता, नारळ सुपारीची झाडं लावू शकता या ठिकाणी आणि मस्त एखादं कोकणी घर बांधू शकता या ठिकाणी, एखादा सेकंड होम बांधू शकता तुम्ही तुमच्या स्वप्नातील आणि मस्त लाईफ, एक एन्जॉय लाईफ तुम्ही या ठिकाणी जगू शकता. तर मंडळी, गुंतवणूक म्हणून सुद्धा तुम्ही हा प्लॉट घेऊ शकता, कारण या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे जवळपास आहे, संगमेश्वर रेल्वे स्टेशन जवळपास आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये या जागेची किंमत वाढतच जाणार आहे, कमी होणार नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही आज बारा लाख रुपयामध्ये ही जागा विकत घेतलात तर उद्या ही या जागेची किंमत वीस लाख रुपये होऊ शकते. तर मंडळी, वाढत जाणार आहे, जागेच्या किमती ह्या दिवसागणिक वाढत चालल्या आहेत. तुम्ही बघतच बघतच आहेत की यूट्यूबला भरपूर ॲडव्हर्टायझिंग चालू आहे, त्याच्यामुळं जागेच्या किमती ह्या दिवसागणिक वाढत जाणार आहे. त्याच्यामुळं वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.